ट्रिलियन्स प्रकारचे विकर आपलं अन्नपदार्थ पचवत असतात आणि त्या घटकांना जर हे पेप्टाईड जर पचल्या नाही गेले तर ॲटो इम्युन सिस्टीममुळे आतडे त्या ग्लुटेनला शरीराबाहेर ढकलतात आणि त्या शरीराबाहेर ढकलण्याच्या प्रक्रियेमध्ये सगळी आपली जी पचनसंस्था आहे ती सफर होते. त्याच्यामुळे जो ग्लुटेनचा दुष्परिणाम आहे त्याच्यामध्ये फक्त थोडक्यामध्ये लेन्सेट नावाचं जर्नल आहे जे UKमध्ये प्रसिद्ध झालेले आहे, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात संशोधन केलेलं आहे. थोडं फास्ट ट्रॅकमध्ये घेते की काय काय त्याचे दुष्परिणाम आहे. न्यूरोलॉजिकल मॅनिफेस्टेशन हे ग्लुटेनच्या दुष्परिणामात आहे. 350% जे आहे मॉर्टॅलिटी ही ग्लुटेनमुळे होते. हायपो आणि हायपोथायरॉइड हे ग्लुटेनमुळे होते. ॲसिड रिफ्लेक्टिसिटीचा जो डिसीज आहे, जळजळ होणे, आजकाल सगळ्यांना.